4186 घरांच्या lottery मध्ये जे आपल्याला वार्षिक उत्पन्न कसं काउंट करणार आहे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. म्हणजे जसे cidco आणि MHADA lottery चे जे नियम असतात, जे त्यांचे नोटिफिकेशन असतात, जसे त्यांचे पत्र व्यवहार असतात, जे त्यांचे PDF वगैरे जी माहिती येते ते माहिती या चॅनलवरती आपल्याला मिळत असते. 4186 घरांच्या lottery मध्ये जे खूप साऱ्या जे आपले म्हणजे lottery मध्ये फॉर्म भरणारे त्यांच्या अशा कमेंट आलेल्या आहे की सर आमचं वार्षिक उत्पन्न कसं काउंट होणार आहे, जर आम्ही जर जॉब करत असेल, माझी पत्नी जॉब करत असेल, दोघांचं वार्षिक उत्पन्न काउंट होणार की पूर्ण फॅमिलीचं इन्कम काउंट करणार, व्यवसाय करणारे असतात त्यांचं उत्पन्न कसं काउंट करणार, जर गावाकडील जर आपले शेतकरी बंधू आहेत, जर गावाकडून जर कोणी जर हा फॉर्म भरत असणार, गावाकडून म्हणजे तुम्ही कोणत्याही महाराष्ट्राच्या भागामधून तुम्ही या lottery मध्ये भाग घेऊ शकता. तुम्ही कुठे राहा, तुम्ही महानगरपालिकेमध्ये राहा, जिल्हा परिषदमध्ये राहा, तहसील ऑफिसमध्ये तालुक्याच्या ठिकाणी राहा, परत नगर परिषदमध्ये राहा, परत तुम्ही ग्रामपंचायत असे राहा किंवा खेडेगावात कुठेही असा तुम्ही या lottery मध्ये भाग घेऊ शकता. त्यांचा असा नियम आहे, कमीत कमी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये 20 वर्ष राहणे आवश्यक आहे आणि 15 वर्षाचं डोमिसाईल सर्टिफिकेट मिळते, ते तहसीलदार ऑफिसमधून मिळते. त्याच्यामध्ये तुम्हाला 1 जानेवारी 2018च्या नंतर बारकोड आलं डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे, कंपल्सरी आहे. जर तुमच्याकडे हे सर्टिफिकेट नसेल तर फॉर्म पुढे भरला जाणार नाही, तो फॉर्म पुढेच जात नाही. फॉर्म हा आपण 2 स्टेपमध्ये भरला जात असतो. एका स्टेपमध्ये तुमचं जे फर्स्ट स्टेप असते त्याच्यामध्ये तुमचं Aadhaar card, PAN card, domicile and income tax return ह्या गोष्टी तुम्हाला तिथे एंटर कराव्या लागतात. त्यानंतर काही कॅटेगरी असतात त्याच्यामध्ये येस नो येस नो करावं लागते. त्याच्यानंतर तो फॉर्म पुढे जात असतो. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवस, काही वेळा ठिकाणी 5 दिवस व्हेरीफाय होण्यासाठी लागतात. ते डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर जेव्हा आपल्या पोर्टलला ग्रीन दिसते त्याच्यानंतर मग आपण तो पुढचा फॉर्म भरू शकतो. त्याच्यानंतर मग आपल्याला पेमेंट करावं लागतं. या प्रोसेस पूर्ण आहे. हा फॉर्म कसा भरतात, याच्यानंतर आवश्यक पात्रता अटी काय, त्याचे दोन्ही फॉर्म जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ मी काढलेले आहेत, त्याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ बघू शकता. सर्वप्रथम त्यांचं जे परिपत्रक आलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. त्यांनी सांगितलेलं आहे दिनांक 1/4/2024 ते 31/3/2025 म्हणजे फायनान्शियल इयर 24-25 या कालावधीत अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न विविध उत्पन्न गटासाठी खालील दर्शवलेले आहेत. 2024-25 जे financial year income tax return असेल 24-25 तर ते तुम्हाला आता जे लेटेस्ट सुरू आहे ते तुम्हाला इथे अपलोड करावं लागेल. त्यानंतर तुम्ही जर तहसीलदारकडून उत्पन्नाचा दाखला जर बनवणार असणार तर त्यांना 24-25 हा तुम्हाला तिथे मिळून जाणार, म्हणजे करंटली हे तुम्हाला हे 2 डॉक्युमेंट हवेत. या 2 डॉक्युमेंट व्यतिरिक्त तुम्हाला तिसरं कोणतंही डॉक्युमेंट तिथे द्यावे लागणार नाही, तिथे सबमिट करायचं नाही. त्यानंतर तुमचा फॉर्म हा ग्राह्य धरला जाणार नाही, कारण त्यांचं जे सिस्टम आहे ते सिस्टम कॅप्चर करत नाही. मी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे अर्जदाराचे स्वतःचे व त्याच्या पती पत्नीचे दोघांचे मिळून वार्षिक नोकरीद्वारा अथवा उद्योगधंद्यापासून जीवितार्थाचे सर्वसाधारण साधन उत्पन्न. आता परत एक सांगतो, जर फॅमिलीमध्ये दोन लोक आहेत, त्याच्यामध्ये जर एक कमवताना असेल तर त्याचं वार्षिक उत्पन्न त्याच्यामध्ये काउंट होते. हाऊसवाईफ असेल तर त्यांचं वार्षिक उत्पन्न काउंट होत नसते. त्यानंतर दोघेही कमवते आहेत एका घरामध्ये तर दोघांचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते तुमचं दोघांचं काउंट होणार आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही त्या इन्कम कॅटेगरीमध्ये तुम्ही फॉर्म भरणार आहात. त्यानंतर जर तुम्ही व्यवसाय करणारे असणार, उद्योगधंदे करणारे असणार, व्यवसाय आणि उद्योगधंदे करणारे, जर तुमचं वार्षिक उत्पन्न जे तुमचा व्यवसाय आहे त्याच्यानुसार तुम्हाला जे उत्पन्नाचा दाखला आहे तहसीलदार ऑफिसमधून मिळत असतो, तहसीलदार देत असतात, ते उत्पन्न तुमचं ग्राह्य धरलं जाईल. जर तुमच्या घरामध्ये 4 लोक आहेत आणि तुमचं जर कोणताही व्यवसाय आहे तर 4 लोकांच्या मिळून जो व्यवसायाचं जे उत्पन्न आहे तेच तुमचं तिथं ग्राह्य धरलं जाईल. इथपर्यंत सर्वांना माहिती समजली असेल अशी मी आशा करतो. त्यानंतर गावाकडील शेतकरी बंधू जे शेतीवरती उदरनिर्वाह करतात, ज्यांची शेती आहे गावाकडे, त्या शेतीच्या आधारित जर त्यांच्या फॅमिलीमध्ये 3 ते 4 जर व्यक्ती आहेत, जर त्यांच्या घराच्या नावावरती आपल्याला फॉर्म भरायचा असेल, जे वरिष्ठ असेल तर त्यांच्या वरिष्ठांच्या नावावरती जे पूर्ण फॅमिलीचं इन्कम येणार आहे शेतीच्या उदरनिर्वाहावरती ते तुम्हाला तिथे ग्राह्य धरलं जाईल. म्हणजे पूर्ण फॅमिली इन्कम असं या lottery मध्ये जे त्यांची PDF आलेली आहे याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे. परत आपण त्यांची पुढे माहिती पाहणार आहोत. अर्जदार, सह अर्जदार, पती पत्नी या दोघांचेही नियमानुसार असणारे उत्पन्न नमूद करणे बंधनकारक आहे. जर एखाद्याने उत्पन्न नमूद न केल्याने निदर्शनास आले तर कोणत्याही टप्प्यावर सदनिकेचे वितरण रद्द करण्यात येईल आणि नियमानुसार गुन्हा दाखल होईल याची नोंद घ्यावी. जर तुम्ही तिथे चुकीची माहिती अपलोड केली, जर तुम्ही त्यांना चुकीचं इन्कम दिलं, जर तुम्ही घरातले दोघे व्यक्ती कमवणारे आहेत आणि एकाच इन्कम जर तुम्ही तिथे दाखवलं आणि त्या इन्कम कॅटेगरीमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला आणि जर हे cidco माफ करा म्हाडाच्या निदर्शनामध्ये जर आलं तर तुमचं हे घर कॅन्सल केलं जाईल आणि तुमच्यावरती गुन्हा दाखल केला जाईल, त्यांच्या असं परिपत्रकामध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला गटनिहाय वार्षिक उत्पन्न त्यांचा जो नियम आहे 16 मार्च 2023 रोजी सुधारित परिपत्रकानुसार त्यांनी एक उत्पन्न गट सांगण्यात आलेला आहे. हे जे उत्पन्न आहेत हे कोणत्या नियमानुसार कोणत्या वर्षानुसार त्यांनी सांगितलेलं आहे, तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, जे मुंबई, पुणे, नागपूर या भागामध्ये राहतात, त्यांचं नोकरी इथे आहे, त्यांचा आधार कार्ड पॅन कार्डवर वरती ॲड्रेस आहेत, माफ करा पॅन कार्डवरती ॲड्रेस नसतो, आधार कार्डवरती ॲड्रेस आहेत, तर ते मुंबई, पुणे, नागपूर या भागामध्ये राहतात, तर त्यांचा हा इथला जो उत्पन्न आहे ते इथे काउंट होणार आहे. त्याच्यासाठी EWSमध्ये जे आहेत त्यांच्यासाठी 6 लाखाच्या आत उत्पन्न त्यांनी सांगितलेले आहेत. LIGसाठी जे अप्लाय करणार आहेत, जिथे घरं सांगण्यात आलेले आहेत 6 ते 9 त्या लाखामध्ये त्यांचं उत्पन्न असेल ते LIG टाईपमध्ये अर्ज करू शकतात. त्यानंतर मिडल इन्कम ग्रुप आहेत, ज्यांचं इन्कम 9 लाखाच्या वर आहे, 12 लाखाच्या आत आहे, ते मिडल इन्कम ग्रुपमध्ये अप्लाय करू शकता. त्यानंतर HIG आहेत ते हायर इन्कम ग्रुप, त्याच्यासाठी ते 12 लाखाच्या वर आहेत, त्यांचे जे घरे असतात त्यांच्या पोर्टलवरती जेव्हा तुम्ही उत्पन्नाचा दाखला या ITR जेव्हा अपलोड करतात तसं ते तुमच्या पोर्टलवरती दिसतात. ज्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय करणार त्या कॅटेगरीचेच तुम्हाला घर दिसतात. तर हे झालं मुंबई, पुणे, नागपूर 10 लाखाच्या वरती जी महानगरपालिका त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर उर्वरित महाराष्ट्र, जर तुम्ही कोणत्याही 3 महानगरपालिका असून तुम्ही कुठे राहत असणार, कुठेही गावाकडून किंवा उदाहरणार्थ जर तुम्ही भंडारा, गडचिरोली, त्यानंतर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर झालं, बीड, नांदेड, परभणी, जालना, त्यानंतर तुम्ही जर उत्तर महाराष्ट्रामध्ये असणार जळगाव, धुळे, नंदुरबार, जर तुम्ही कोकणामध्ये असणार जसे की रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ह्या कोणत्याही भागामध्ये जर तुम्ही असणार तर तुमच्यासाठी इन्कम ग्रुप वेगळा आहे. इन्कम ग्रुप काय असेल, EWS, ज्याचं इन्कम 4.5 लाखाच्या आत आहे ते इथे EWSमध्ये अप्लाय करू शकता. ज्याचं इन्कम 4.5 लाखाच्या वर आहे आणि 7.5 लाखाच्या आत आहेत ते LIGसाठी अप्लाय करू शकतात. 7.5 लाखाच्या वर आहे पण 12 लाखाच्या आत आहे ते मिडल इन्कम ग्रुपमध्ये अप्लाय करू शकता आणि 12 लाखाच्या वरती ते HIG जे ग्रुप आहेत हे तिथे त्या ग्रुपमध्ये जे घर आहेत तिथे अप्लाय करू शकता. हे त्यांचं सुधारित वेळा पत्रक आहे, याच्यामध्ये त्यांनी पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आता झाला इन्कम ग्रुप. या इन्कम ग्रुपमध्ये तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर जर तुमच्या पोर्टलवरती EWSमध्ये जर तुम्ही अप्लाय करा तर तुम्ही LIGला सुद्धा अप्लाय करू शकता. त्यांचा नियम आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांच्या PDFमध्ये हे पूर्ण माहिती आलेली आहे. जर तुम्ही इन्कम जर तुमचं 6 लाखाच्या आतमध्ये जर इन्कम असेल तर तुम्ही LIGसाठी सुद्धा अप्लाय करू शकता. जर तुमचं 6 लाख ते 9 लाखाच्या दरम्यान उत्पन्न आहे तर तुम्ही LIG आणि MIGसाठी अप्लाय करू शकता. जर तुमचं 9 लाखाच्या वर इन्कम आहे आणि 12 लाखाच्या आत आहे तर तुम्ही MIG आणि HIG जे हायर इन्कम ग्रुप आहे त्याच्यासाठी अप्लाय करू शकतात. आणि ज्यांचं 12 लाखाच्या वर आहेत त्यांच्यासाठी फक्त HIGसाठी घरे उपलब्ध आहेत आणि तुम्ही तिथेच अप्लाय करू शकता. हा त्यांचा नियम आहे. हे सर्व माहिती त्यांचे जे परिपत्रक आहे त्याच्यामध्ये आलेले आहेत. असे या म्हाडाच्या lottery मध्ये जे 4186 घराच्या मध्ये जे तुमचं इन्कम क्रायटेरिया आहे तो कोणत्या ग्रुपमध्ये कोणता इन्कम घेणार आहेत याची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्व व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा तुमच्या मनामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल फॅमिली इन्कमबद्दल, स्वतःच्या इन्कमबद्दल, पती पत्नीच्या इन्कमबद्दल, व्यवसाय करणार असणार, त्यानंतर तुम्ही गावाकडे जर शेतकरी बंधू असेल तर त्यांच्या उत्पन्नाबद्दल, तर तुम्ही निश्चिंत राहा, हमखास कमेंट करा. आपण त्याला त्या व्हिडिओ जे तुम्ही कमेंट करणार त्याला आपण उत्तर देऊ. भेटूच असा एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.